मात्र अखेर मोठा निर्णय सरकारने घेतलेला असून थेट लाभ हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार आता देणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना आता एप्रिलच्या हप्त्यासोबत 3000 रुपयाचा निर्णय घेतलेला आहे. आता लाडक्या बहिणीसाठी खुशखबर म्हणजे याद्या देखील आलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार व कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे येणार त्या जिल्ह्यांची नावे तसेच बँकांची नावे यादी आलेली आहे. तुम्हाला ती नावे देखील सांगणार आहे. त्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर खुशखबरच समजा. आता तुमचा जिल्हा आहे का नाही ते पाहण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार ते तुम्हाला सर्व अपडेट पाहायला मिळेल. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. तर इकडे बघू शकता, महत्त्वाकांक्षी निर्णय झालेला आहे. आता फक्त तुम्हाला तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी मिळणार ते आपण अपडेट नक्कीच देऊ. फक्त तुम्हाला तुमचा जिल्हा कमेंटमध्ये एकदा नक्कीच सांगायचा आहे. आता यामध्ये 12 जिल्हे 6 बँकांची यादी नमूद करण्यात आलेली असून जाहीर करण्यात आलेली आहे. आता ही यादी सरकारकडून जाहीर करण्यात आलेली असून याचा लाभ थेट महिलांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. तर इकडे बघू शकता, हे 3000 रुपये जी तुम्हाला रक्कम दिसत आहे ही 3000 रुपयांची रक्कम म्हणजे एप्रिलचा हप्ता व मेचा हप्ता. आता बऱ्याच लाडक्या बहिणींना वाटत होतं की हप्ता कधी मिळणार, लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या, आज हप्ता येईल की उद्या हप्ता येईल, त्या प्रतीक्षेमध्येच राहिल्या. मात्र अखेर आज सरकारने निर्णय जाहीर केलेला आहे. आता सरकारने थेट जिल्हे देखील सांगितले आहेत की या या जिल्ह्यामध्ये पैसे पहिल्या टप्प्यात वाटप केले जाणार आहेत. आता काही जिल्ह्यामध्ये सरकारने डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली आहे, म्हणजे डीबीटी प्रक्रिया ही आता पूर्ण होताच पैसे जे आहेत ते सोडण्यात येणार आहेत. बऱ्याच बँकामध्ये पैसे सोडण्यात येतील. आता कोणत्या बँकेत पैसे सोडण्यात येणार आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. जर तुमचे त्या बँकेत खाते असेल तर तुमच्यासाठी एक खुशखबर, तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता इकडे सविस्तर आपण जिल्हे देखील बघूयात. आता इकडे बघा याद्या आलेल्या आहेत. तुम्हाला याद्या कोणकोणत्या सांगणार आहे. पहिली यादी आहे 1500 रुपये काही बहिणींना मिळणार आहेत, तर काही बहिणींना दुसरी यादी पण इकडे जाहीर झालेली आहे. या दुसऱ्या यादीमध्ये काय सांगितलं आहे तर 3000 रुपये मिळणार आहेत. आता या याद्या तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, कोणते जिल्हे यामध्ये सांगण्यात आलेले आहेत, कोणत्या बँक आहेत. काही बहिणींना फक्त 500 रुपयाची एप्रिलचा हप्ता मिळणार आहे, अशी ही यादी पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर यादी आलेल्यानुसार यादीमध्ये आता एप्रिल महिन्यात काही बहिणींना 1500 सरकार देणार आहे. मात्र एक काम जर तुम्ही पूर्ण केलं तर एप्रिल महिन्यात काही महिलांना 3000 रुपये देखील देण्याचा निर्णय व यादी देखील सरकारने पाठवली आहे. तर छोट्याशा चुकीमुळे काही बहिणींना फक्त एप्रिल महिन्यामध्ये 500 रुपयेच रक्कम सरकारकडून येणार आहे. होय, तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत आम्हाला 1500 रुपयाचे हप्ते मिळाले, मात्र तसं नाही. आता एक छोटीशी चूक होऊन चाललेली आहे व वाटत देखील नाही की आपल्याकडून ती चूक झालेली आहे. मात्र आता ती कोणती चूक आहे ती तुम्ही दुरुस्त करून घ्या. 48 तासाच्या आत ती चूक दुरुस्त करून घ्यायची आहे व ही चूक बऱ्याच जणांकडून होत चाललेली आहे. आता वाटत देखील नाही की आपल्याकडून अशी चूक झाली असेल, मात्र काहींनी चेक केलं तर त्यांच्याकडून पण अशी चूक होत चाललेली आहे. आता तुम्हाला कुठे काय चेक करायचं आहे, कोणती चूक आहे ते तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ती कोणती चूक आहे तुम्हाला पुढे नक्की सांगणार आहे. कारण 500 रुपयाचाच लाभ आता ही चूक तुमच्याकडून झाली तर सरकार देणार आहे. सरकारने आता निर्णय देखील जाहीर केलेला आहे. आता डीबीटी प्रक्रिया पूर्ण होत चाललेली आहे, पैसे देखील येणार आहेत. आता पैसे येणार असल्यामुळे आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता आपण जिल्हे पाहूया. तर इकडे बघू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये अखेर वाटपासाठी जिल्ह्यांची नावे जाहीर करण्यात आलेली आहेत. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर इकडे बघा, आता आपण जिल्ह्याची नावे सविस्तर पाहूयात. तर आता पहिला जिल्हा यामध्ये पात्र ठरलेला आहे तो म्हणजे लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर, आता DBT प्रक्रिया पूर्ण होताच तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये एप्रिल महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर शेतकऱ्यांसाठी जसे पैसे वाटप केले जातात नमोचा हप्ता, त्याच प्रकारे एकदम फास्ट गतीने लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तर मे महिन्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मे महिन्याची देखील किती रुपये, तर 1500 रुपये. आता हे टोटल करूयात. हे टोटल केल्यानंतर किती होईल, 3000 रुपये. हे 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्याचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री साहेब अजित पवार यांनी देखील मोठा निर्णय घेतलेला असून आता हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता तब्बल 10 जिल्हे पहिल्या टप्प्यात वाटप केले जाणार आहेत. आता 10 जिल्हे मी नावे सांगणार आहे. व्हिडिओ फक्त 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्त्याचे पैसे कधी मिळणार तुम्हाला सविस्तर अपडेट समजून जाईल. त्यापुढील एक महत्त्वाची बातमी म्हणजे अखेर जिल्ह्यांच्या याद्या तर आलेल्या आहेत. आता आपण जिल्हे पाहूयात. बरेच जिल्हे आता आपण सांगणार आहोत. एक जिल्हा तर पाहिलेला आहे. आता काही जिल्ह्यामध्ये 3000 रुपये मिळणार आहेत, तर काही महिलांना मात्र एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता घेण्यासाठी 2 कामे करावी लागणार आहेत. ती कामे अर्जंट करा, 48 तासाच्या ती कामे झाली पाहिजे. खूप छोटीशीच कामे आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर तुम्हाला आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा जर हप्ता आत्ताच पाहिजे असेल, कारण तुम्ही जर आत्ताच मे महिन्याच्या हप्त्यासाठी ते काम पूर्ण नाही केलं तर पुन्हा मे महिन्यामध्ये तुम्हाला खूपच उशिरा मे महिन्याचा हप्ता भेटू शकतो. मात्र तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी एक काम करा म्हणून सांगितलेलं आहे. ते छोटंसं काम घर बसल्या करू शकता मोबाईलवरती. फक्त तुम्ही ते 2 बटनामध्येच ते काम होऊन जाईल, एक दोन क्लिकमध्येच ते काम होऊन जाणार आहे. छोटंसं काम आहे. ते काम जर तुम्ही केलं तर एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता 100% तुम्हाला मिळून जाणार आहे. ते काम घर बसल्या लगेच होऊन जातं. आता ते कोणतं काम आहे तुम्हाला सांगणार आहे. ते काम तुम्ही नक्कीच पूर्ण करून घ्या. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या पुढे आपण ते कोणते काम आहे ते सांगायचे आहे. फक्त व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघत जायचे आहे. आता तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता तर 100% मिळणार, फक्त तेवढं काम करा. त्यासोबत लगेचच गॅस सिलेंडरचे पैशाची आता सरकारने वाटपाची तयारी केलेली असून गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये हे आता 14 जिल्ह्यात जमा केले जाणार आहेत. गॅस सिलेंडरची रक्कम ज्यांना मिळत नव्हती त्यांना देखील सरकारकडून ही देण्यात येणार आहे. म्हणजे आता तुमच्या खात्यात जर आतापर्यंत तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आलेले नसतील तर तुम्हाला आता इथून पुढे पैसेही येऊन जातील, तुम्हाला काळजी करायची नाही आहे. तसेच जेवढी काय रक्कम लागणार आहे तेवढी आता वाटपाची तयारी केली आहे. मात्र आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे आतापर्यंत पैसे मिळाले नसतील तर काळजी करू नका, आता 100% मिळणार आहेत. कोणताही नियम त्यासाठी राहिलेला नाहीये. आता सर्व भगिनींना पैसे मिळणार आहेत, कारण अक्षय तृतीयेचा सण जवळ आल्यामुळे गॅस सिलेंडरचा हप्ता सरकार सर्वच महिलांना आता एक वेळेस देणार आहे. त्यामुळे ही 830 रुपये घेण्यासाठी एक काम करा. ते कोणतं काम आहे मी पुढे सांगणारच आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आता इकडे बघू शकता, आता जिल्ह्यांची नावे पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत. त्यानंतर पुढील याद्या आपण पाहणार आहोत. तर इकडे बघू शकता, आता पुढील जिल्हा पात्र ठरलेला, यामध्ये यादी देखील आलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पुढचा जिल्हा हा आपल्याला जालना पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी एक नव्हे तर तीन खुशखबर आलेले आहेत. आता ह्या तीन खुशखबर जालना जिल्ह्यासहित महाराष्ट्रभरातील सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आता जालना जिल्ह्यामध्ये एप्रिलचा हप्ता कितीवा, दहावा. आता एप्रिलचा जो दहावा हप्ता आहे याची प्लस किती रुपये मिळणार तर 1500 रुपये मिळणार. तर मेचा 11वा हप्ता इकडे बघा, मेचा हा 11वा हप्ता याचे 1500 रुपये हे जालना जिल्ह्यात मिळणार आहेत. याला टोटल जर आपण केलं तर 3000 रुपये बरोबर ही रक्कम होऊन जाते. ही 3000 रुपयांची रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून वाटपाला आता सरकारने तयारी देखील केलेली आहे. आता डीबीटी प्रक्रिया जालना जिल्ह्यासाठी सुरू झालेली असून डीबीटी प्रक्रिया ज्या क्षणीला आता पूर्ण होईल त्या क्षणीला लगेचच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिल व मेचा हप्ता येऊन जाईल. मात्र मेचा हप्त्यासाठी एक काम करायचं आहे, ते काम नाही केलं तर येणारच नाही, कारण सर्व महिलांना ते काम करावं लागेल. ते काम केलं तर 10व्या हप्त्यासोबत 11वा मे महिन्याचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यात 100% जमा होईल. कोणते काम करायचे आपण पुढे सांगणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, आपण एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला माहिती देत आहोत. तसेच आता तुमच्यासाठी पुढचे जिल्हे देखील सांगणार आहे. इकडे बघू शकता, जालना जिल्हा व लातूर जिल्हा झाला. या ठिकाणी 830 रुपये आता गॅस सिलेंडरचे देखील सरकार देणार आहे. गॅस सिलेंडरचे देखील पैसे आता मिळून जातील. आता पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी यादीतील काय माहिती आहे आपण ते पाहणार आहोत. तर इकडे बघा, पहिली यादी आलेली आहे. आता काही बहिणीसाठी पहिली यादी म्हणजे काही बहिणींना एप्रिलमध्ये 1500 रुपये सरकार देणार आहे, अशा प्रकारची पहिली यादी आहे. जर तुम्हाला पहिल्या यादीऐवजी जर दुसऱ्या यादीमध्ये तुमचे जर नाव आले तर तुम्हाला 3000 रुपये मिळतील. आता सरकारकडून पहिली यादी आलेली आहे ती कोणती, ज्यांनी काहीच काम केलं नाही त्यांना आता फक्त 1500 रुपयेच देणार आहे, मे महिन्याचे पैसे देणार नाही, अशी माहिती पहिल्या यादीत आहे. मात्र काही बहिणींचे दुसऱ्या यादीत नाव आलेले आहे. दुसऱ्या यादीत ज्यांचे नाव आलेले आहे त्यांना 3000 रुपये सरकारकडून येणार आहेत. मात्र जर या दुसऱ्या यादीमध्ये तुम्हाला नाव आणायचे असेल तर एक काम करायचं आहे, कारण इकडे बघा, ही जी दुसरी यादी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारकडून आलेली आहे. या यादीमध्ये तुमचा जिल्हा व तुमचे नाव जर आले तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे मिळतील. मात्र मे महिन्याचे पैसे मिळवण्यासाठी या यादीमध्ये तुमचे नाव तुम्हाला जर आणायचे असेल तर एक काम करा म्हणून माहिती देण्यात आलेली आहे. ते काम तुम्हाला लगेच सांगतो. घर बसल्या तुम्ही 2 क्लिकमध्येच ते मोबाईलवरतीच काम करू शकता. 2 मिनिटाच्या आत ते काम होऊन जाईल व एवढं सोपं काम आहे की ते तुम्हाला केलं म्हणून देखील वाटणार नाही, ते काम तुम्हाला सांगणार आहे. आता तिसरी एक यादी आहे, यामध्ये बऱ्याच महिलांची नावे देखील आलेली आहेत. तिसरी यादी म्हणजे एप्रिलचा हप्ता महाराष्ट्रातील बहिणींना 500 रुपये काही ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता, जर या यादीमध्ये तुमचे नाव आले तर तुम्हाला फक्त एप्रिलच्या हप्त्याचे 500च मिळतील. या यादीमध्ये तुम्ही नाव येऊ देऊ नका, कारण आता यादीत फटाफट नाव सरकार ॲड करत चाललेलं आहे, म्हणजे यादीमध्ये नाव टाकत चाललेलं आहे. ज्यांच्याकडून ही चूक झालेली आहे त्यांचे नाव 500 रुपयांच्याच यादीत येत आहे. तुम्हाला जर 500 रुपये एप्रिलचा हप्ता नाही पाहिजे तर तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एप्रिलचा हप्ता 1500 व मेचा हप्ता 1500 3000 रुपये मिळून जातील. आता छोटीशी चूक काय होत चाललेली आहे जेणेकरून 500 रुपये मिळत चाललेले आहेत ते देखील पाहूयात, कारण लक्ष देऊन ऐका, मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. इकडे बघा, आता महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. काही बहिणींना 500 रुपये देण्याचा निर्णय म्हणजे आता सध्या स्थितीला ज्या बहिणी इतर योजनेचा लाभ घेतात म्हणजे काही बहिणींना आता 2000 4000 रुपये देखील मिळालेले आहेत. 4000 रुपयांचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात मागच्या 10 ते 15 दिवसापूर्वी जमा झालेला आहे. काही बहिणींना सरकारने 4000 रुपये दिलेले आहेत, ती म्हणजे नमो शेतकरी व PM किसान योजनेचे दिलेले आहेत. आता ज्या बहिणी PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात अशा लाडक्या बहिणींना आता फक्त आणि फक्त एप्रिल महिन्याचा 500 रुपयाचा हप्ता व इथून पुढचे देखील 500 रुपयांचे हप्ते हे लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारकडून हा निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर आता पुढे बघूयात पुढची यादी म्हणजे 3000 रुपये. आता एप्रिलच्या हप्त्यासोबत 3000 रुपये मिळण्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत ते तुम्हाला जिल्ह्याची नावे सांगणार आहे. आता या यादीमध्ये तुम्हाला जर तुमचे नाव येऊ द्यायचे असेल म्हणजे तुम्हाला एप्रिल महिन्यात 1500 नव्हे 500 नव्हे तर तुम्हाला डायरेक्ट 3000 रुपयाची रक्कम मिळवायची असेल तर तुम्हाला या यादीमध्ये नाव आणावं लागेल. कारण या यादीत नाव आता सरकार टाकत चाललेलं आहे. बऱ्याच बहिणींची नावं सरकारने आतापर्यंत टाकलेले आहेत, मात्र काही बहिणींची नाव सरकार टाकेना गेलं, त्यांना एक काम करा म्हणून सांगितलं आहे. तुम्ही देखील एक काम करून घ्या. आता एक काम देखील ऐकणं गरजेचं आहे. त्यानंतर आता पुढील हप्ता मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत, कारण आता हप्ता कोणत्याही क्षणी बहिणींच्या बँक खात्यात येणार आहे. तर फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर इकडे बघू शकता आता महत्त्वाची खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणीसाठी दिलासा देणारा निर्णय आहे. आता थेट लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत. यासाठी यादीत तुमचे नाव येणे गरजेचे आहे. यासाठी एक काम करायचं आहे, सर्वात अगोदर तुमच्याकडे जो मोबाईल नंबर आहे त्यासाठी मोबाईल नंबर असणे गरजेचे आहे. मोबाईल नंबर व आधार कार्ड आहे का नाही ते सांगा. जर असेल तर तुम्हाला सर्वात आधी एक महत्त्वाची सूचना, मोबाईल नंबर आधार कार्ड असेल तर तुम्हाला ते लिंक करायचं आहे. कशाशी? तर आधार कार्डशी लिंक करायचं आहे. तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी लिंक करा. दोन्ही एकमेकाला लिंक केल्यानंतर तुमची आता पूर्ण काम होईल. त्यानंतर लगेचच तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता येईल. आता तुमचे लिंक आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तर आता हप्ता मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आता आपण पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आता आपण इकडे बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तसेच आता इकडे बघू शकता सरकारने एक माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की आता काळजी करू नका, हप्ता येत आहे. काही बहिणीला 3000 रुपये तर काही बहिणींना आता यापेक्षा जास्त रक्कम फिक्स मिळणारच आहे. आता मात्र काही बहिणींना एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता मिळणार नाहीये. जर मेचा हप्ता मिळवायचा असेल तर एक काम करायचं आहे. आता ती काम तर आम्ही तुम्हाला आता सांगितलेलं आहे. अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे एक धक्कादायक निर्णय सरकारने घेतलेला असून एका भागातील महिलांना आता 21,000 महिला वगळण्यात आलेल्या आहेत. कारण त्यांच्याकडून चुकून एक बटन दबलं, त्यांच्याकडून एक चूक झाली की त्यांचे पैसे आता बंद केले जाणार आहेत. आता तुम्ही देखील अशा चुका होऊ देऊ नका. आता काही बहिणींना जे आहे ते एप्रिलचा हप्ता मिळणार नाहीये. 21,000 बहिणी आता बाद केलेल्या आहेत. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील बहिणींना आता सरकारने काढून टाकलेले आहेत. ज्यांच्याकडे कार असेल अशा बहिणींना सरकारने वगळल्याची माहिती आता आलेली आहे. तर इकडे बघू शकता महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता काही बहिणीसाठी खुशखबर म्हणजे लाडकी बहीण योजना जिल्हा यादी आलेली आहे. पुढचे जिल्हे सांगत आहे. पुढील जिल्हा आहे सोलापूर. जर या ठिकाणी तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर, या ठिकाणच्या 1 लाखांपेक्षा अधिक बहिणीच्या बँक खात्यात पैसे येण्यासाठी DBT प्रक्रिया पूर्ण होत चाललेली असून आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये रक्कम तर येणारच, मात्र मे महिन्याची 1500 याला प्लस केलं तर 3000 रुपये अशी रक्कम आता बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. अशी रक्कम सरकारकडून देण्याचा निर्णय आता जाहीर झालेला असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय, लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता महत्त्वाकांक्षी निर्णय केलेला आहे. आता पुढील जिल्हा झाला सोलापूर जिल्हा झाला, आता पुढचे जिल्हे देखील पाहत आहोत, फक्त शेवटपर्यंत बघत चला. आता पुढील हप्ता मिळणारा जिल्हा म्हणजे पहिल्या टप्प्यात सर्वात आधी रक्कम येत आहे ते पुढील जिल्हा आता आपण पाहत आहोत. पुढील जिल्हा आहे वर्धा. जर वर्धा जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर वर्धा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना 1500 रुपये एप्रिल, 1500 रुपये मे हप्ता, टोटल 3000 रुपये ही रक्कम लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. टोटल ही सर्वची सर्व रक्कम जी आहे ती लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते. ही एक आता आनंदाचीच बातमी आहे. आता पुढचे देखील तुम्हाला जिल्हे सांगणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना राज्य सरकारने दिलेली आहे, ते देखील आता आपल्याला पाहावी लागणार आहे, कारण की महत्त्वाकांक्षी एक बातमी आलेली असून आता इकडे बघू शकता काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये 4500 रुपये सरकार देत आहे. यासाठी एक काम करा, हे 4500 रुपये जर तुम्हाला एप्रिल महिन्यातच पाहिजे असतील तर तुम्ही सर्वात अगोदर जे आता थोड्यापूर्वी काम सांगितलं त्यासाठी आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आधार कार्ड असेल तर हो किंवा नाही सांगा. आधार कार्ड असेल तर मोबाईल नंबरशी लिंक करून टाका, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळून जाईल, तुम्हाला चांगली रक्कम येऊन जाईल. अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार याबाबतचा अजून एक व्हिडिओ चॅनलवरती येत आहे, तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा, व्हिडिओला लाईक देखील करू शकता. धन्यवाद.